सहा तालुक्यातील रोजगार हमी योजनेच्या कामावर धडकली विधानमंडळ समिती. महाराष्ट्र विधानमंडळ रोहयो समिती जिल्ह्यात दाखल झाली. यात 8 आमदारांचा समावेश आहे. समितीनं पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयातील रोहयो विभागाला भेट दिली. त्यानंतर 3 सदस्यीय, 2 सदस्यीय आणि 1 सदस्यीय समित्यांनी अधिकाऱ्यांसमवेत यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, घाटंजी आणि आर्णी तालुक्यातील काही गावात भेट देऊन कामांची पाहणी केली. विधानमंडळ समितीचे प्रमुख आमदार सुनील शेळके, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार किरण सरनाईक, आमदार किशोर दराडे, आमदार सुधाकर आडबाले, आमदार राजेश बकाने, आमदार आमशा पाडवी, आमदार काशीनाथ दाते, आमदार संजय देरकर जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. 6 तालुक्यातील कामांची पाहणी समितीकडून करण्यात आली, अशी माहिती विधानमंडळ रोजगार समितीचे प्रमुख आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे.
आम्ही सर्व या रोजगार हमीतील कमिटीचे प्रमुख सदस्य विधिमंडळाच्या अध्यक्ष यांच्या परवानगीनं या जिल्ह्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत असलेल्या कामांचा पाहणी दौरा आणि नागरिकांच्या समस्या असतील तर त्या जाणून घेण्याकरता आज सकाळी मान्य जिल्हाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद CO, संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 9 वाजता बैठकीचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि त्यातून आम्ही आज दौरा करत असताना सुरुवातीला 3 गट या ठिकाणी सुरू करून मी स्वतः, त्याचबरोबर माझ्याबरोबर विधिमंडळातील आमचे सहकारी सन्मान्य किरणजी सरनाईक साहेब असतील, राजेंद्रजी वानखडे साहेब, सन्मान्य श्री किशोरजी दराडे साहेब, आम्ही तिघांनी दारव्हा, दिग्रस आणि पुसद या 3 तालुक्यातील कामांची पाहणी आणि संबंधित जे लाभार्थी आहेत त्यांची भेट घेतली. त्याचप्रमाणे आमचे विधिमंडळातील सहकारी बापूसाहेब पठारे आणि श्री आमशाजी पाडवी साहेब यांनी आर्णी आणि महागाव या 2 तालुक्यातील कामांचा पाहणी आणि जे लाभार्थी आहेत त्यांची भेट घेऊन तिथल्या समस्या जाणून घेतल्यात. त्याचप्रमाणे गट नंबर 3 यामध्ये आमचे सहकारी सन्मान्य काशीनाथजी दातेसाहेब असतील आणि सन्मान्य विधिमंडळातले सहकारी सुधाकरजी आडबाले साहेब यांनी घाटंजी आणि केळापूर या दोन तालुक्यामध्ये जाऊन पाहणी केली आणि त्याचबरोबर यवतमाळ तालुक्यामध्ये सन्माननीय राजेशजी बकाने साहेबांनी जाऊन पाहणी केलेली आहे. आज आमचा दौऱ्याचा पहिला दिवस, उद्याचा दुसरा दिवस होत असताना त्यामध्ये राहिलेले उर्वरित तालुके जे आहेत त्या तालुक्यामध्ये देखील आम्ही सर्वच सन्मान्य सदस्य विभागवाईज किंवा आम्ही गट तयार करून त्या त्या भागामध्ये जाऊन कामांची पाहणी करणार आहोत. त्यामध्ये राहिलेले तालुके जे आहेत ते बाबुळगाव असेल, कळंब, राळेगाव, मोरेगाव, वणी, झरी, जामणी आणि उमरखेड या तालुक्यामध्ये जाऊन उद्या पाणी दिवसभर करणार आहोत. आज खरं तर आम्ही या तालुक्यामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व सदस्य पाहणी करत असताना आम्हाला एक समाधान आहे की तालुक्यात आणि या संपूर्ण जिल्ह्यात जे लाभार्थी आहेत किंवा जे आपण एकूण कार्डधारक म्हणतो त्यांची संख्या देखील सर्वात जास्तीची आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यात सर्वात जास्त जे आहे ते सिंचन विहिरी असतील, जनावरांचे गोठे असतील किंवा इतर फळबाग आहेत याचे देखील लाभार्थी मोठ्या संख्येमध्ये आहेत. तर त्याची सर्व संख्या आपल्याला आकडेवारीत पाहिजे नसेल तर मी तुम्हाला त्याची एक प्रत स्वतंत्र देतो. परंतु आज हा आमचा दौरा होत असताना आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करण्यामागचा आमचा उद्देश एवढाच आहे की आज उद्या आम्ही 2 दिवस दौरा केल्यानंतरनं परवा दिवशी सकाळी साधारणतः 9 वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये संबंधित सर्व विभागाचे अधिकारी आणि सर्व सदस्य एकत्रितपणानं बैठकीचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये संपूर्ण कामाची रूपरेषा किंवा जो काही आपल्याला विभागवाईज निधीची तरतूद करण्यात आलेली आहे त्या निधीची माहिती, कामाची माहिती आणि ज्या काही आपल्याकडं तक्रारी प्राप्त झाल्या आहेत ही सर्व माहिती आम्हाला संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी दिली पाहिजे, त्याचबरोबर संबंधित विभागाने दिली पाहिजे आणि आमच्या दौऱ्यामध्ये ज्या काही नागरिकांच्या अडचणी आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत त्यावरती देखील तात्काळ आपण निर्णय घेतले पाहिजे. आणि ह्याकरता आम्ही आपल्या माध्यमातून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळतो आहे, जे जे जॉब कार्ड धारक आहेत अशा सर्वांना आव्हान करतो की ज्या आपल्या तक्रारी असतील, ज्या समस्या असतील त्यामध्ये आम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही किंवा काही ठिकाणी लाभ मिळतो आहे परंतु प्रशासकीय काही अडचणी निर्माण होत असतील किंवा आम्हाला ज्या काही तुम्हाला समस्या मांडायच्या असतील तर त्या मांडण्याचा आम्ही आपल्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान करतो की आपण जरूर आमच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये ज्या काही आपल्या समस्या तक्रारी असतील त्या मांडाव्या, हेच आपल्या माध्यमातून आव्हान करतो.